नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
लोणी काळभोर येथे ट्रकच्या धडकेने म्हैस गंभीर जखमी, ट्रक चालकावर गुन्हा दाखल करण्याची मागणी. दिनांक 15 सप्टेंबर 2025 रोजी लोणी काळभोर, तालुका हवेली, जिल्हा पुणे परिसरात आलेल्या अचानक ढगफुटी पावसामुळे नैसर्गिक आपत्ती ओढवली. मुसळधार पावसामुळे गावातील नाल्याला पुराचा वेग आला व पाणी गोठ्यापर्यंत पोहोचले. या गोंधळात गंगाधर श्रावण साळुंके यांची दुभती म्हैस घाबरून दोरी तोडून बाहेर पडली व पुणे सोलापूर महामार्गावर धावत गेली. सकाळी 6:30 वाजण्याच्या सुमारास महामार्गावरून जाणाऱ्या ट्रक क्रमांक MH 13 DZ 0022ने म्हशीला जोरदार धडक दिली. या अपघातात म्हैस गंभीर जखमी झाली असून सरकारी पशुवैद्यक डॉक्टर व दिलीप हंडाळ यांनी घटनास्थळी दाखल होऊन प्राथमिक उपचार केले. सदर म्हैस ही गंगाधर साळुंके यांच्या कुटुंबाच्या उपजीविकेचा प्रमुख आधार आहे. तिची किंमत सुमारे 1,65,000 असल्याचे सांगण्यात येत आहे. या अपघातामुळे साळुंके यांच्या रोजीरोटीस मोठा धक्का बसला आहे. म्हणून साळुंके यांनी संबंधित ट्रक चालकावर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. तसेच नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या नुकसानीबाबत शासनाकडून भरपाई मिळावी अशी विनंती केली आहे. याबाबत योग्य न्याय न मिळाल्यास जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलन छेडण्याचा इशाराही त्यांनी दिला आहे. प्रशासनाने या घटनेची तातडीने दखल घेऊन नुकसान भरपाईबाबत निर्णय घ्यावा अशी गावकऱ्यांची मागणी आहे. प्रतिनिधी मंगेश काळभोर सोबत Thalak ghadamod.